नमस्कार, मी हनुमंतयेवले साहित्य जागर कथाविश्वामध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या कथेचे नाव आहे वृद्धाश्रमातले आसू. रमाबाईंच्या डोळ्यासमोर त्यांच्या आयुष्यातल्या सर्व सुखद आठवणींचा चित्रपट उलगडत होता. त्यांच्या लहानपणापासून ते आजपर्यंतच्या प्रवासातले सर्व प्रसंग त्यांना एका पाठोपाठ एक आठवत होते. त्यांच्या लग्नाचा दिवस, मुलं झाल्यावरचा आनंद, त्यांच्या पहिल्या पाऊलखुणा, शाळेत जाण्याचा पहिला दिवस, पदवीधर होण्याचा क्षण, प्रत्येक आठवण त्यांच्या मनाला स्पर्श करत होती. पण आज त्या सर्व आठवणींना एकच छाया पडली होती. वृद्धाश्रमाच्या दारात उभे राहून त्यांना आत जायचे होते. रमाबाईंना दोन मुलं होती. दोघेही उच्च शिक्षित, चांगल्या नोकऱ्या करणारे आणि स्वतःच्या कुटुंबात रममाण होते. पण त्यांच्या आयुष्यात आईसाठी जागाच उरली नव्हती. त्यांच्या मुलांनी त्यांना सांगितले होते, आई, आम्ही तुझ्यासाठी योग्य वेळ काढू शकत नाही. तू वृद्धाश्रमात जाऊ शकतेस, तिथे तुला सर्व सुविधा मिळतील. हे शब्द ऐकून रमाबाईंचे हृदय दुभंगले होते. पण त्या काही बोलल्या नाहीत. त्या मनातल्या मनात स्वतःला समजावत होत्या, माझ्या मुलांनी मोठे होऊन स्वतःचे आयुष्य जगायला हवे. मी त्यांच्यासाठी अडथळा होऊ नये. वृद्धाश्रमाच्या दारात उभे असताना त्यांच्या मुलांनी त्यांना एका छोट्या बॅगसह पाठवले होते. त्यांच्या जीवनातले सर्व सुख आणि आनंद त्या बॅगमध्ये मावत नव्हते. त्या आत शिरल्या आणि त्यांच्या खोलीत जाऊन बसल्या. खोलीत एक पलंग, एक टेबल आणि एक खुर्ची होती. त्यांच्या आयुष्यातील सर्व वैभवशाली वर्ष आणि आठवणी या चार भिंतीमध्ये कैद झाल्यासारख्या वाटत होत्या. काही दिवसांनी वृद्धाश्रमात एक तरुण मुलगी आली. तिचे नाव प्रियंका होते. ती एक सामाजिक कार्यकर्ती होती आणि वृद्धाश्रमातील लोकांशी बोलण्यासाठी आली होती. तिने रमाबाईंकडे पाहिले आणि त्यांच्या डोळ्यामध्ये असलेल्या निराशेचा अंदाज घेतला. प्रियंकाने रमाबाईंशी बोलण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या आयुष्याची कहाणी ऐकली. प्रियंकाचे हृदय द्रवून गेले. तिने रमाबाईंना विचारले, तुमच्या मुलांनी तुम्हाला इथे का पाठवले? रमाबाईंनी हसत हसत उत्तर दिले, माझ्या मुलांना वेळ नाही, त्यांना स्वतःच्या आयुष्यात खूप काम आहे. प्रियंकाच्या डोळ्यात पाणी आले. तिने रमाबाईंचा हात धरून म्हटले, मी तुमची मुलगी आहे, तुम्हाला एकटे सोडणार नाही. प्रियंकाने रमाबाईंना आपल्या घरी नेण्याचा निर्णय घेतला.
तिने त्यांच्या मुलांशी संपर्क साधला आणि त्यांना त्यांच्या आईच्या भावना समजावून सांगितल्या. तिने त्यांना सांगितले, तुमच्या आईने तुमच्यासाठी सर्व काही केले. आता तिच्या आयुष्यातील शेवटचे काही वर्ष तुम्ही तिच्यासोबत घालवा, हे तुमचे कर्तव्य आहे. रमाबाईंच्या मुलांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांना त्यांच्या चुकीचा अंदाज आला आणि ते आपल्या आईकडे धावत गेले. त्यांनी तिला वृद्धाश्रमातून घरी आणले आणि तिचा प्रेमाने सांभाळ करायला सुरुवात केली. रमाबाईंच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हसू उमटले. त्यांनी स्वतःला सांगितले, माझ्या मुलांनी मला परत आपलं म्हणून स्वीकारले. ही कथा आपल्याला एक महत्त्वपूर्ण संदेश देते. आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी केलेल्या त्यागाचे मोल आपण कधीही विसरू नये. त्यांना प्रेम आणि आदराने सांभाळणे हे आपले कर्तव्य आहे. वृद्धाश्रम हा कधीच पर्याय नसावा, कारण आईवडिलांचे प्रेम आणि त्याग हाच आपल्या आयुष्याचा पाया आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.